इधर उधर की बात मत कर, सीधा ये बता की पैसे दिए की नहीं.
शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जळगावमध्ये सभा घेतली आणि यानंतर तिथे शिक्षकांना पैसे वाटल्याचा आरोप जो आहे तो सुषमा अंधारे यांनी एका व्हिडिओमार्फत केलेला आहे. सुषमा अंधारे माझ्यासोबत आहेत. जो व्हिडिओ आहे त्याच्यात तुम्ही थेट आरोप करता की पैसे वाटल्याचा, काय एकंदरीत हा व्हिडिओ?
मी आरोप करत नाहीये, मी डायरेक्ट पुरावे सादर केले आहेत, ज्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय काल सायंकाळी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांची महायुतीचे पदवीधरचे उमेदवार श्री दराडे यांच्या प्रचाराची जी सभा झाली त्या सभेमध्ये आधी गुलाब पाटलांचं भाषण झालं. गुलाब पाटलांनी भाषणामध्ये स्पष्टपणाने म्हटलं की दराडेंच्या विजयासाठी प्रसंगी मतांवर दरोडा टाकायची वेळ आली तर आम्ही दरोडा टाकायला तयार आहोत. मग दरोडा कसा टाकणार हे काही मला काही कळत नव्हतं, पण लगेचच तो व्हिडिओ हाताशी लागला, जो व्हिडिओ अगदी त्या आदित्य लॉनवर रेकॉर्ड झालेला व्हिडिओ आहे, जिथे सभेला आलेल्या शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता. मी त्याची तपशीलवार माहिती घेतली. ती माहिती जेव्हा माझ्यासमोर आली ती अशी की ज्या शाळेतून किंवा ज्या संस्थेतून 6 किंवा 6पेक्षा जास्त शिक्षक आलेले आहेत त्यांच्या प्रमुखाला पैसे देण्याचा कार्यक्रम काल तिथे पार पडला आणि या सगळ्यांच्या संबंधाने मी व्हिडिओ जारी केलेले आहेत, पुरावे दिलेले आहेत. या पुराव्यांवर काय ते बोलावं, इकडचं तू इधर उधर की बात मत कर, सीधा ये बता की पैसे दिये की नहीं.
कायदेशीर बाबत आता तुम्ही काही तक्रार याची करणार आहात का? काही प्रोसेसला सुरुवात झाली?
हो, याच्या संबंधाने मी पक्षश्रेष्ठींशी बोलले, मी पक्षातले ज्येष्ठ नेते सन्मान्य संजय राऊत साहेबांशी बोलले आणि आमचे युवा नेते आदित्यजींशी बोलले आणि पुढची कायदेशीर प्रक्रिया करण्यासंबंधीच्या परवानग्या घेतल्या आहेत आणि पक्षाचे सचिव अनिल भाऊ देसाई यांना संजय राऊत साहेबांनी तशा त्यांची चर्चा झालेली आहे आणि अनिल भाऊ आज या सगळ्या संबंधाने निवडणूक आयोगाकडे कायदेशीर तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करत आहेत.
या घटनेनंतर आता विरोधकांकडनं सातत्याने टीका होते. गुलाबराव पाटील असं म्हणतायत की सुषमा अंधारे काही बोलत असतात, त्यांना काही याचं ताळमेळ नाही आहे आणि निवडणुकीच्या याद्यांसाठी काही खर्च दिलेला असतो त्याचे हे पैसे असू शकतात, त्यांना या व्हिडिओबद्दल काही माहिती नाही आहे.
चला, नशीब म्हणजे तिथे पैशाचा व्यवहार झाला एवढ्यापर्यंत तरी गाडी येऊन थांबलेली आहे. Thank you Gulabrao, thank you की किमान तिथपर्यंत तरी तुमची गाडी येऊन थांबलेली आहे. शंभूराजे देसाईंच्या आणि यांच्या बोलण्यात ताळमेळ नाही आहे यावरून अजून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात. हा एक भाग. दुसरं असं की मी काहीही बोलत नाही आहे, मी पुरावे देते, मी व्हिडिओ सादर केले आहेत आणि असेच अजून काही पुरावे घेऊन पुढच्या 3 ते 4 दिवसात जे मी आधी बोललेले होते की मी ससूनच्या संदर्भात बोलणार आहे, ते बोलण्यासाठी मी 4 दिवसांनी येणार आहे, काही लोक घेऊन येणार आहे. मी हवेत बोलत नाही, मी पुराव्यांसकट बोलतेय. माझ्या पुराव्यांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा. जे त्या व्हिडिओतले 10-15 डोकी दिसत आहेत ते त्याच कॉस्ट्यूममध्ये आणि तेच चेहरे तुमच्या सभेत उपस्थित होते, त्याचे व्हिज्युअलायझेशन्स आहेत. पैसे देणारे शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत, पैसे घेणारे त्या जिल्ह्यातल्या कनिष्ठ महाविद्यालयांचे शिक्षक आहेत. कनिष्ठ महाविद्यालयांच्या शिक्षकांचा आणि त्या पदाधिकाऱ्यांचा आर्थिक व्यवहारात काय संबंध आहे? तुम्ही स्पष्ट करा, तुम्ही सांगा मला.
बरं, पण मग दुसऱ्या बाजूला तुम्ही जर म्हणत असाल की हा व्हिडिओ खरा आहे, कशामुळे ही वेळ आली असावी त्यांच्यावर पैसे वाटायची?
नाही नाही, अहो दराडेंचं आधीचं पण तुम्ही रेकॉर्ड तपासा हो. याच्या आधी पण जेव्हा इलेक्शन झाले ना, ते येवल्याकडचे आहेत. मागच्या इलेक्शनला पण शिक्षकांच्या बायकांना पैठण्या वाटायची कामं त्यांनी केली. मला या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सगळ्या आमच्या शिक्षकांना, जे आमचे सगळे व्यवसाय बंधू आहेत, त्या सगळ्या शिक्षकांना अपील करायचे आणि त्यांच्या इन्नर कॉन्शियसला मला साथ घालायची आहे की आपण आपला विवेक जागा ठेवूया. आपण पिढी घडवणारी माणसं आहोत आणि जर आपल्याकडे पिढी घडवण्याची जबाबदारी असेल तर अशा पद्धतीने कुणीही आपलं मत खरेदी विक्री करू शकणार नाही. आपलं मत आपल्याला सजगपणे बजावण्याचा अधिकार आहे, हे आमच्या सगळ्या शिक्षक बांधवांना सुद्धा आता लक्षात यायला हवं.
काही वेगळे राजकीय प्रश्न आहेत. उदयनराजे असं म्हणाले होते की पंकजा मुंडे जर निवडून आले नाहीत तर ते स्वतः राजीनामे देतील, कारण तुमच्याच बीड मराठवाड्यामध्ये झालेल्या सभेत ते बोलले होते. कसं बघताय या विधानाकडे?
मला असं वाटतं की त्यांनी शब्द पाळला पाहिजे, पण अडचण अशी आहे की भाजपच्या संगतीत जे जे लोक जातात ना, ते शब्दच पाळत नाही. चंद्रकांत दादांनी शब्द पाळला नाही, ते संन्यासात जाणार होते, ते संन्यास त्यांनी काही घेतलेला नाही आहे. दुसरे अजून एक कोण होते बाबा की आशिष शेलार होते, त्यांना पण संन्यास घ्यायचा होता, त्यांनी संन्यास घेतला नाही. आणि खासदार उदयनराजे यांच्याबद्दल तर मला आदर आहे, पण खासदार उदयनराजे ज्या पद्धतीने परळीच्या प्रचारसभेमध्ये येऊन म्हणाले की जर पंकजा निवडून आल्या नाही तर प्रसंगी मी राजीनामा देईल आणि माझ्या जागेवरून मी पंकजांना निवडून आणेन, तर मला असं वाटतं की त्यांनी ते केलं पाहिजे, पंकजा मुंडेंच्यासाठी केलं पाहिजे. कारण पंकजा मुंडे ज्या डेस्पिरेटली आत्ता ज्या कृती करत आहेत त्या वाईट आहेत. म्हणजे पंकजा मुंडेंचा पराभव झाला आहे, त्यांनी तो ग्रेसफुली स्वीकारला पाहिजे. कारण आत्ता ज्या पद्धतीने त्या आंदोलनामध्ये आंदोलकांची पाठराखण करणे चांगली गोष्ट आहे, आंदोलकांना भेटणे ही सुद्धा चांगली गोष्ट आहे, त्यांना प्रोत्साहन देणे चांगली गोष्ट आहे, त्यांच्या समस्या सत्ताधाऱ्यांच्या प्रतिनिधी म्हणून समजून घेणे ही सुद्धा चांगली गोष्ट आहे. पण या सगळ्या गोष्टी पंकजा मुंडेंना निवडणुकीच्या आधी का बरं सुचल्या नाही? निवडणुकीच्या आधी ओबीसींची सभा जेव्हा जालन्यामध्ये होती तेव्हा का तिकडे त्या गेल्या नाही? जेव्हा त्यांचा आत्ता लोकसभेत पराभव झाला, त्या पराभवानंतर आलेली ही सगळी उपरती आहे. मला वाटतं त्यांच्या मनातलं ते शल्य अजून गेलेलं नाही की एका मराठा उमेदवाराने आपला पराभव केलेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं तर ओबीसी आता काल सगळं शमलेलं आहे, हाकेंचं आंदोलन असेल, उपोषण असेल, पण दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. दोन्ही नेत्यांचे जर आपण विधानं बघितले तर कुठेतरी गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याच्यामुळे राज्यातली अस्थिरता वाढते असं वाटतंय.
नाही, यामुळे होतं काय माहिती आहे का की या दोनही आंदोलकांना आमची विनंती असेल, बहीण म्हणून साध असेल की या आंदोलकांनी ना मूळ विषय डायव्हर्ट होतोय.
तो डायव्हर्ट होता कामा नये याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. कारण हे सगळं व्यक्तिगत पातळीवर येतंय, ते व्यक्तिगत पातळीवर येऊ नये. आंदोलनाचा जो मुख्य मुद्दा आहे तो मुख्य मुद्दा डायव्हर्ट होऊ नये. सगळ्यात महत्त्वाचं, आंदोलनाच्या आड जर काही राजकीय नेते स्वतःचे स्कोअर सेटल करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते स्कोअर सेटल करू दिले जाऊ नयेत. आंदोलकांनी आपलं आंदोलन राजकीय नेत्यांच्या हातात जाणार नाही याची काळजी घेत आणि यात कुठेही OBC असतील किंवा मराठा असतील या दोघांच्याही हितसंबंधांना बाधा येणार नाही. त्या हितसंबंधांच्या आडून राजकीय नेते आपली राजकीय पोळी भाजणार नाहीत याची काळजी घ्यावी. आणि त्यासाठी म्हणून जर सरकारची खरंच नियत असेल तर सरकारने दोनही बाजूच्या आंदोलकांना समोरासमोर बोलवून बैठक घेऊन काय तो तोडगा काढावा.
विधानसभेच्या निवडणुका काही दिवसातच जाहीर होतील असं अपेक्षित आहे. त्यामुळे महाविकास आघाडी असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, कशी तयारी सुरू झालेली आहे? कारण दुसऱ्या बाजूला भाजप असं म्हणते की ते 160 जागांवर लढणार आहेत. त्यामुळे दुसऱ्या बाजूला तुम्ही विरोधक म्हणून पुन्हा एकदा लोकसभेला जे तुम्हाला चांगले सीट मिळाले त्या रीतीने काय तयारी सुरू झाली आहे?
त्यांनी किती जागा लढाव्या हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी 160 जागा लढाव्या की 200 लढाव्या आणि 88मध्ये 2 लोकांना बसवावा हा त्यांचा प्रश्न आहे. त्यावर आपण बोलू नये. त्यांच्यातल्या काही आपल्याला त्या म्हणजे आपल्याच माध्यमातून वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवरून ज्या बातम्या आमच्यापर्यंत येतात त्यात आम्हाला दिसतंय की कधी दादा गटाचे प्रवक्ते सांगताहेत की आम्ही तुमचा लंगोट वाचवलाय, तर तिकडनं शिंदे गटाचे लोक सांगतायत की तुझा लंगोट आम्ही आणलाय. ही जी भाषा ही अभद्रतेची भाषा आहे. ती अभद्रतेची भाषा महाराष्ट्राच्या राजकारणात असू नये. पण जागा वाटपाचं गणित काय असेल काय नाही तो त्यांचं महायुतीतले घटक पक्ष ठरवतील, त्यावर मी बोलू नये. एक मात्र निश्चित आहे, महाविकास आघाडी ही कॉमन मिनिमम प्रोग्रामसाठी एकत्रित आलेली आहे. त्यामुळे किमान समान मुद्द्यांचा विचार करताना जागांचा विषय हा गौण ठरतो. इथे अजेंडा फार महत्त्वाचा आहे आणि अजेंडा हा आहे की दिल्लीसमोर maharashtra झुकू देणार नाही. त्यामुळे जागा कोण किती लढवणार, मला वाटतं काँग्रेसच्या संबंधाने सुद्धा जो जागांचा जो आकडा असतो तो आकडा दिल्लीतून ठरतो. त्यामुळे अजून दिल्लीतल्या लोकांना इथून रिपोर्टिंग जाणं, दिल्लीतल्या नेत्यांनी ते रिपोर्टिंग इकडे पाठवणे, या सगळ्या गोष्टींना अवकाश आहे. त्यासाठी आत्ता काही बोलायची गरज नाही.
शेवटचा प्रश्न, सासवडमध्ये काल विजय शिवतारे होते, तिथे एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात एका भाषणाच्या वेळी असं ते म्हणाले की मी लहानपणीपासूनच खूप मस्तीखोर होतो आणि बंडखोर होतो. त्यामुळे या विधानाची आता सगळ्या महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली.
नाही, ते मस्तीखोर आहेत ते दिसतंय, कारण ज्या पद्धतीने अजितदादांनी त्यांच्यासाठीची वेगळी भाषा केली, मला असं वाटतं की निवडणुका होऊन गेल्यावर या सगळ्या भाषांना काही अर्थ उरत नाही. म्हणजे आत्ता ज्या पद्धतीने मी आपल्या माध्यमातून ऐकलं की मी असतो तर मी दोघांना पुरून उरलो असतो वगैरे, हे जी भाषा आहे, मग तुम्ही होतात तर तुम्ही माघार का घेतली, कशाला घेतली माघार? तुमच्या नावावर ज्या कार्यकर्त्यांनी बिचाऱ्यांनी एक एक उमेद दाखवली होती ते सगळे तोंडघशी पडले ना. त्यामुळे आत्ता विजयबापू काय बोलतात या बोलण्याला काही फार अर्थ उरत नाही.
धन्यवाद. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह Akshay Badve, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.